लातूर शहरात डॉक्टरकी पेशाला काळीमा फासणारी घटना घडली आहे. डॉक्टर घुगेसह 6 जणांवरती अट्रॉसिटी. डॉक्टर घुगेंनी प्रथम कामगाराचे केले अपहरण, नंतर दोन्ही हातपाय बांधून बेल्ट व दांड्याने मारहाण करत गुप्तांगात मिरची पूड टाकत विशिष्ट द्रव्याचे इंजेक्शन पीडितेला देण्यात आले. या गुन्ह्यात 2 आरोपी पोलिसांच्या ताब्यात तर इतर आरोपी फरार आहेत. डॉक्टर घुगे हे कोणत्या ना कोणत्या प्रकरणावरून नेहमी लातूर जिल्ह्यात चर्चेत असतात. कोविड काळामध्ये तर त्यांच्यावरती कोवॅक्सिन विकून भव्य दिव्य दवाखाना उभा करण्यात आला आहे, असेही आरोप जनतेतून करण्यात आले होते. तर जाणून घेऊया नेमकं प्रकरण काय आहे. आनंद प्रल्हाद कोटंबे, वय 46 वर्ष, राहणार सावरगाव रोकडा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर हे येथील रहिवासी. आनंद कोटंबे हे इमारतीमध्ये लिफ्ट बसविण्याचे काम करतात. डॉक्टर प्रमोद घुगे यांच्या नवीन इमारतीचे लिफ्ट बसविण्याचे काम आनंद कोटंबे यांना देण्यात आले होते. त्याबाबत करार ठरलेला होता. 33 लाख रुपयाचे काम आनंद कोटंबे यांना देण्यात आले होते. त्यातील 19 लाख रुपयांचा चेक डॉक्टर घुगेंनी कोटंबे यांना देऊन कोटंबे यांना काम चालू करण्यासाठी सांगितले होते. काही महिने काम व्यवस्थित केल्यानंतर डॉक्टर घुगेंनी कोटंबे यांना काम बंद करण्यास सांगितले. तुझ्याच्यानी व्यवस्थित काम करणे होत नाही, तसेही तुझी जात मला समजली आहे, तू काम करायचे नाही, तुला दिलेला ॲडव्हान्स वापस कर असे सांगितले. कोटंबे यांनी मी गरीब आहे, एवढी रक्कम मी एकसाथ कशी देऊ शकतो, मी हे साहित्य दुसऱ्या कामावर वापरून आपले पैसे टप्प्याटप्प्याने वापस करतो असे सांगितले. काही महिने उलटल्यानंतर डॉक्टर प्रमोद घुगे व त्यांचे साथीदार 26/3/2024 रोजी कोटंबे यांच्या गावी रोकडा सावरगाव येथे गेले. कोटंबे यांच्या वडिलांच्या फोनवरून बाळू गवळी असे नाव सांगून मला तुम्हाला लिफ्टचे काम द्यायचे आहे, आपली भेट होईल का असे सांगितले. त्यानंतर कोटंबे यांनी मी लातूर येथील KGN हॉस्पिटलमध्ये काम करत आहे, तर तुम्ही मला येथे येऊन भेटू शकता असे सांगितले. असे सांगितल्यानंतर दुपारच्या 2 वाजता KGN hospital येथे डॉक्टर प्रमोद घुगे, सुनील शिरसाट व अनेक जणांनी कोटंबे यांना कॉलर पकडून गाडीत बसण्यास सांगितले. त्यावेळी प्रमोद घुगे गाडीतच बसले होते असे कोटंबे यांचे सांगणे आहे. प्रमोद घुगे यांनी गाडी फार्म हाऊसला घेण्यास सांगितले. तेथे गेल्यानंतर आनंद कोटंबे यांना म्हशीच्या गोट्यात हातपाय बांधून वेळूची काठी, बेल्ट, लाता बुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. थोड्या वेळाने जखमेवरती मीठ चोळून कोटंबे यांच्या पार्श्वभागात व लघवीच्या जागेत मिरची पावडर टाकून पुन्हा मारहाण करण्यास सुरुवात केली व त्याच रात्री मध्यरात्री डॉक्टर प्रमोद घुगे यांनी कोटंबे यांच्या पार्श्वभागात कोणते तरी लिक्विड घासले व पुन्हा मारहाण केली व हिरव्या बोंडाच्या बिया खाऊ घालून पाणी पाजले. नंतर डॉक्टर घुगेंनी 4 कोऱ्या बॉन्डवरती कोटंबे यांच्या सह्या घेतल्या व कोटंबे यांच्या कोऱ्या चेकवरतीही सह्या घेतल्या व 28/3/2024 रोजी कोटंबे यांना दुपारी 12 वाजता स्टेशनवरती सोडण्यात आले व पोलीस स्टेशनला गेल्यास संपूर्ण परिवार संपवू अशी धमकी प्रमोद घुगे यांनी कोटंबे यांना दिली. कोटंबे यांच्या सांगण्यावरून 6 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी डॉक्टर प्रमोद घुगे यांच्यासह 6 जणांवरती कलम 363, 334, 324, 323, 143, 147, 149, 504, 506 नुसार गुन्हा दाखल केला आहे. तसंच अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989च्या कलम 3(1) R3 1S 3(2) VA नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
तुमच्यासोबत काय प्रकरण घडलेलं आहे?
सर, मी KHN हॉस्पिटलला सर्व्हिसिंगला गेलो होतो. तर डॉक्टर घुगे आणि त्यांचे चार माणसं येऊन मला बळजबरीने गाडीत बसून घेऊन गेले. रेल्वे स्टेशनच्या पुढे 5-6 किलोमीटर घेऊन गेले. त्यांना हात बांधले, माझे पाय बांधले, कपडे काढून माझे पायावर, सगळ्या शरीरावर त्यांनी बांबूच्या काठीनं मारहाण केली.
नेमकं त्यांनी तुम्हाला धमकी काय दिली व तेवढी मारहाण तुम्हाला तुमच्यासोबत कशासाठी केली?
हां, तू जर सापडला नसताच तर तुझ्या मुलाला पुण्यामध्ये मारून टाकणार होतो आम्ही, एवढी आमची तयारी झाली होती. पण तू गावाकडं सापडला अशी तुझं नशीब, तुझी फॅमिली अख्खी उद्ध्वस्त करणार आहे आम्ही.
नेमकं त्यांचा तुमच्यावर एवढा रोष कशासाठी आहे?
रोष माहीत नाही सर कशासाठी, कारण की मी त्याचं लिफ्टचं काम घेतलं होतं. त्यांनी मला अर्धवट लिफ्टचं काम सोडून द्यायला सांगितलं, कारण त्यांना माझी जात कळाली.
जात काय आहे आपली?
माझी जात मांग आहे. हे मांग जातीचे लोक काम व्यवस्थित करत नाही म्हणून त्यांना कळले असेल, म्हणून त्यांनी मला ही ट्रीटमेंट दिलेली आहे.
आपल्याला मारताना आणि आणखीन काही तुमच्यासोबत गैरप्रकार त्यांनी केला आहे?
गैरप्रकार भरपूर केले आहे सर. लिंगामध्ये मिरची भरलेली आहे, गुद्दळा मिरची भरलेली आहे, वेगवेगळ्या प्रकारची औषधं सोडलेले आहेत दोन्हीकडं.
आपलं नाव सांगा.
माझं नाव आनंद प्रल्हाद कोटंबे.
राहणार?
राहणार रोकडा सारगाव, तालुका अहमदपूर.